आता बरेच विद्यार्थी बघतो मी डायरेक्ट ट्वेल्थमध्ये मॅथला त्यांचा अप्रोच असतो, इलेवन्थमधला त्यांचं काहीच कुठलंच कनेक्टिव्हिटी नसते, बेस नसतो, अभ्यास केलेला नसतो. बरेच मुलं तर ट्वेल्थमध्ये ठरव ठरवतात की आपल्याला मॅथ ग्रुप करायचा आहे किंवा पी सी एमची तयारी करायची आहे आणि इलेवन्थचं कुठलाही बेस त्यांचा तयार नसतो. मग अशा वेळेला त्यांना डायरेक्टली ट्वेल्थ शिकणं अवघड जातं. त्यामुळे मग जर समजा ट्वेल्थमध्ये त्या मुलांनी असं ठरवलं की आपल्याला मॅथ करायचं आहे, तर मग त्यांनी त्यांच्या मनाची तयारी ठेवली पाहिजे की मला इलेवन्थच्या ज्या कन्सेप्ट लागणार आहेत त्या मी शिकून घेईल, त्याची तयारी करेन, भले मग ते ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल किंवा स्वतः सेल्फ स्टडी करून असेल, परंतु इलेवन्थचा बेस जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत ट्वेल्थमध्ये कॉन्फिडन्स येणार नाही. मुलांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. मुलं शॉर्टकट वापरायला जातात, जाऊ द्या म्हणतात. आता खूप वेळाला मी आम्ही पाहतो ना की मुलं काय म्हणतात की ट्वेल्थमध्येच एटी पर्सेंट आहे, बोर्डची एक्झाम ट्वेल्थवरच आहे, सी ई टीची एक्झाम जी आहे त्याच्यातले एटी पर्सेंट ट्वेल्थवरच येत आहे, मग त्या ट्वेंटी पर्सेंटसाठी दहा क्वेश्चनसाठी कशाला इलेवनचा अभ्यास करायचा, असं बरेच विद्यार्थी म्हणतात. परंतु त्या दहा क्वेश्चनचा साठी अभ्यास नाही करायचा आहे आपल्याला, तर ते जे दहा टॉपिक आहेत किंवा आणखीन त्याला कनेक्टेड एक दोन तीन टॉपिक आहेत त्या सगळे जर तुम्ही चांगले तयार केले तर तो हे जे ट्वेल्थचं एटी पर्सेंट आहे तर ते तुम्हाला समजायला सोपं जाईल, त्याच्यावर तुमचा चांगला कॉन्फिडन्स येईल, तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट डेव्हलप होईल. तुम्ही इलेवन नाही केलं समजा आणि डायरेक्ट ट्वेल्थ करायचं ठरलं, केवळ म्हणजे मार्काचा विचार करून हे ठरवू नका की ट्वेल्थला समजा एटी पर्सेंट आहे, इलेवन्थला ट्वेंटी पर्सेंट आहे, मग इलेवन्थ नकोच, आपण फक्त ट्वेल्थवर कॉन्सन्ट्रेट करू, तर हे डोक्यातनं काढून टाका. ते एटी पर्सेंट मिळवण्यासाठी तुम्हाला ह्या ट्वेंटी पर्सेंटचा आधार घ्यावाच लागेल, त्याच्याशिवाय ते एटी पर्सेंट मिळणार नाहीत, कारण ते एटी पर्सेंट इलेवन्थमधल्या कुठल्या ना कुठल्या टॉपिकशी किमान सेवन्टी एटी पर्सेंट चॅप्टर हे कनेक्टेड आहेत, त्यामुळे इलेवन्थचा अभ्यास करणं गरजेचं आहे. भले मग तुम्ही ते सेल्फ स्टडीने करा, स्वतः करा, पुस्तक वाचून, काही पण कुठल्याही पद्धतीने करा, ऑनलाईन करा, पण इलेवनची तयारी करूनच मग ट्वेल्थचा अभ्यास तुम्ही करा. आता इवन मी म्हणतो ना, समजा आता एखादा विद्यार्थी ट्वेल्थचा, तुम्हाला एक एक्झाम्पलच देतो मी, ट्वेल्थ समजा ट्रिग्नॉमेट्री शिकतोय आणि त्याला इलेवनचं ट्रिग्नॉमेट्री माहीत नाही, तर त्याला ते ट्वेल्थ कळणार नाही, किंवा ट्वेल्थ स्ट्रेट लाईन तो बघतोय करतोय, त्याला इलेवनचा बेस माहिती नाही, तर त्याला ते समजायला अवघड जाईल. ह्याच्याकरता एल कुठलाही किमान जे कनेक्टेड असणारे चॅप्टर आहेत ते तरी इलेवनचे करूनच मग ट्वेल्थचा अभ्यास केला तर निश्चित त्याचा परिणाम आपल्याला रिझल्टवर दिसेल, आपला कॉन्फिडन्स वेगळ्या प्रकारे वाढेल असं मला वाटतं.